हमीभाव पेक्षा कमी दरात खरेदी सुरू असल्याने कापसाला योग्य भाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको. शेतकऱ्यांनी तीन तास घाटंजी पांढरकवडा रस्ता रोखून धरल्यामुळे वाहतूक कोंडी. आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घाटंजी कृषी उत्पन्न बाजार सुरेशबाबू लोणकर यार्ड येथे शेतकरी वर्गाचा कापसाच्या गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक वाढली. त्यात घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीत सी सी आय ची कापूस खरेदी अजून चालू व्हायची असल्याने व्यापाऱ्यांची कापूस खरेदी जोमाने सुरू असून शेतकऱ्यांची दिवसा ढवळ्या लूट सुरू आहे. कापसाला भाव सहा हजार रुपये ठरविण्यात येते. कापसाची गाडी जिनात गेल्यावर त्याच कापसाचा भाव साडे पाच हजार केला जातो. तसेच चांगल्या प्रतीच्या कापसाला भाव देता व्यापारी दलाल मनमानी भाव लावतात. ग्रेडरला भाव विचारणा केली असता कापूस घेण्यास टाळाटाळ केली जाते. हमीभाव पेक्षा कमी किमतीत कापूस खरेदी करून त्यातही पाच हजार नऊशे पन्नास रुपये भाव लावून जिनिंग मध्ये गेल्यावर पाचशे कपात केली जाते. ही इतक्या महागाईत कापसाला भाव दहा हजार रुपये पाहिजे, पण मिळतो तो साडेपाच हजार रुपये. त्यामुळे दिनांक अठराला घाटंजी येथील सुरेश बांबू लोणकर यार्ड कॉटन मार्केट समोर शेतकरी वर्गांनी रस्त्यावर झोपून सुमारे तीन तासाचे वर रस्तारोको केला. जोपर्यंत कापसाला वाढीव भाव मिळणार नाही तोपर्यंत हा रास्तारोको आम्ही चालू ठेवणार, असे शेतकरी जितेंद्र कांबळे बोलत होते. रस्तारोकोमुळे यवतमाळ पांढरकवडा रोडच्या दोन्ही बाजूने वाहनाच्या लांब रांगा लागल्या होत्या. सुरुवातीला घाटंजी पोलीस ठाणेदार निलेश सुळकर, सिडाम साहेब, खाडे साहेब व कर्मचारी विभागाने शेतकरी वर्गाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी आंदोलक ऐकण्यास तयार झाले नाही. त्यात विरोधी पक्षाचे माजी सभापती व संचालक मंडळ पदाधिकारी उपस्थित झाल्याने व शेतकरी वर्गाच्या मागण्यास पाठिंबा दाखविल्याने वातावरण आणखीच तापले. सरते शेवटी कॉटन मार्केटचे सभापती नितीन कोठारी, उपसभापती सचिन पारवेकर यांच्या मध्यस्थीने शेतकरीचे सांत्वन करून कापसाला सहा हजारावरून सात हजार पर्यंतचा टप्पा पार केल्याने आंदोलक शांत झाले व पोलीस सहकार्याने रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. माजी सभापती अभिषेक ठाकरे यांची प्रतिक्रिया. शेतकरींचा हमीभाव पेक्षा कमी किमतीतील कापूस खरेदी आम्ही विरोध करतो. आम्ही सत्तेत असताना दहा वर्ष कमी किमतीत कापूस खरेदी केला नाही. भाव ठरवून जिनिंग पाचशे रुपये कपात देत असेल तर शेतकरी म्हणून दलास विचारणा करा म्हटलं तर त्याबद्दल सत्ताधारी सचिवास विचारणा केली असता करू, पाहू ही अडेल भाषा वापरतात.
मनमानी भाव चालू देणार नाही. जिल्ह्यात केवळ घाटंजीत सीसीआय सुरू नाही का? सत्ताधारी सभापती नितीन कोठारी प्रतिक्रिया. आजचे शेतकरी रास्तारोको हे हमीभाव पेक्षा कमी किमतीतील कापूस खरेदी करण्याचे विरोधात नसून सत्तेतून दूर गेल्यामुळे जिव्हारी लागले. माजी सत्ताधारी यांचे दुखणं आहे. कापसाला भाव लागून जर कपात होत असेल तर तशी तक्रार शेतकऱ्यांनी त्यांचे निराकरण करू. अचानक रास्तारोको झाला तेव्हा सचिव उपस्थित होते, पण विरोधक व आंदोलक शेतकरी माप पाहून त्यांनी सर्व परिस्थिती हाताळली. मुजमिल पटेल, जिल्हा प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
उत्पन्न बाजार समितीचे सचिव आहात साहेब, आणि अडीच घंट्यापासून इथं रास्ता रोको चालू आहे, एकही व्यापारी नाही आहे. आणि जेव्हा व्यापारी हर
सगळेच होते, व्यापारी मधातून गेल्यानंतर विदाऊट व्यापारी ऑक्शन कसं होईल?
थर्टी मिनिट मध्ये इथं सभापती पोहोचत आहे आणि तुम्ही का बरं पोहोचत नाही?
आताच गेलो, पंधरा वीस मिनिटं झाले.
नाही झाले. ठाणेदार साहेबांनी तुम्हाला अर्ध्या घंट्या पहिले कॉल केलेला आहे.
श्रीराम साहेबाशी मी बोलून गेलो.
चेतन भाऊ साहेबांनी ऑन कधी केला? अर्धा घंटा झाला मी सोबत होतो.
सर्व बसूनच होतो. नाही
पण इथं कुठं मी इथं येऊन अडीच घंटे झालेले आहे.
आम्ही इथं दोन तास
असं कसं चालन? म्हणजे तुमचे व्यापारी इथं दादागिरी करताय, कास्तकारासोबत काही बोलताय, तुम्हाला काही प्रश्न करता नाहीत का त्यांना?
प्रशासनासोबत मी कॉन्टॅक्ट मध्येच आहो आणि जे आहे व्यापाऱ्याशिवाय हरास होणार नाहीये. एपीएमसी नाही घेऊ शकत आणि दलाल नाही घेऊ शकत आपण.
आता पहिले आपल्याला मार्केट चालू आणि जे आपल्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहे ते इच्छा इथं उभं राहून मी सॉल्व्ह करू.
बिलकुल करेक्ट.
हा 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 पण इकडे एक एक अरे एक मिनिट थांबा ना.
तुम्ही दुसरा प्रश्न असा भाऊ का तुम्ही यवतमाळ वीस मिनिटात इथं आले आणि आपल्या सचिव शेतकऱ्याचा उचलत नाही, पण आमचा पण उचलला पत्रकार.
आले, हा, आणि सचिव आणि बाकीचे संचालक मंडळी, व्यापारी
याचे उत्तर आहे माझ्याजवळ, मी देतो ना. थोडे व्यापारी घाबरले, एवढा माप पाहून साहजिक आहे, तर त्याच्यासाठीच मी आलो आहे. व्यापारी पाहिजेच, व्यापारी शिवाय व्यापार ही कसं चालत?
व्यापारी नाही, व्यापारी घाबरले तर व्यापारी बोल रहा क्या हम
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मैं उसका भी जवाब दे रहा था.
सभापती साहेब इकडे ऐका.
बोलो
एक एक मिनिट, एक एक मिनिट.
बोलो बोलो.
पहले ये सवाल का तो जवाब खत्म होने दो. व्यापारी घबरा गए, इतना माप है तो मैं इसके लिए आया हूँ कि यहाँ पे प्रॉब्लम भी सॉल्व हो और व्यापार भी चालू हो.
नहीं नहीं, पण व्यापारी घबरा गए, ये बात सही है तुम्हारी. हमारे को एक प्रतिक्रिया दो.
बरोबर.
फिर व्यापारी दादागिरी जो कर रहे हैं, हम पना में जा रहे हैं, तो फिर अभी क्यों डर रहे?
नहीं नहीं, तो अभी वही बात अपन वो भी बात अभी यहाँ पे खड़े रह के क्लिअर करेंगे.
बोले वो
हाँ.
ऐका ना, ते गोष्ट जे काही झाली आहे अकबर सेठची आणि संजू सेठची, ते इथंच आपण तिथे इथंच क्लिअर करून ते काय होते, कधी बोलण्यात कमी जास्त झालं त्याच्यासाठी इथपर्यंत एकदम टोक घ्यायची जरूरत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आज एवढे शेतकरी माल घेऊन आले, किती वेळ थांबन, किती वेळ उभे राहा, हे माणसाला त्रास नाही का?
असं बोलून हे करण्यापेक्षा बसून चर्चा
चला ते.
नाही, होते लोकांसमोर.
गेल्या दहा वर्षापासून इथं आजपर्यंत हमीभावापेक्षा कमी भावानं खरेदी झालेली नाही. याच वर्षी फक्त अशी परिस्थिती आहे का सरळ सरळ बासष्ट त्रेसष्ट पासून इथं सुरू आहे. हमीभाव हा सात हजार वीस आहे. सात हजार वीस हमीभाव असताना आजपर्यंत त्यांनी शासकीय खरेदी सुरू करायला पाहिजे होती सी सी I, पण केवळ रजिस्ट्रेशनचं नाटक करताय. शेतकऱ्याला सर्व घरचे आणा, विनाकारण त्रास देतात. पत्नीला आणा, आईला आणा, सर्वांना बोलवून त्यांनी सी सी आयचं रजिस्ट्रेशन करताय आणि सी सी आयची खरेदी सुरू करण्यास जाणून बुजून टाळाटाळ करताय, कारण कमी भावात हा माल व्यापाऱ्याला भेटला पाहिजे. आणि आज जर आपण पाहिलं तर जिल्ह्यातल्या जी इतर बाजार समित्या आहे ते एकोणसत्तरशे ऐंशी नव्वद कापूस आहे आणि इथं हायेस्ट कापूस अडुसष्टशे वीस तीस पर्यंत गेला आणि ते फक्त दाखवण्यापुरतंच आहे. जास्तीत जास्त कापूस हा बासष्ट आणि त्रेसष्ट मध्ये गेलेला आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर सर्वजणांनी चौकशी करावं. A R D D R साहेबांना माझी विनंती आहे की आता टी सी जिनात जवळपास शंभर पैकी पन्नास गाड्या गेलेल्या आहेत. तिथे जर तुम्ही आता जाऊन पाहिलं तर इथं ज्या भावात घेतलं पासष्टशे, तिथं साठ मध्ये एकसष्ट मध्ये खरेदी झालेला आहे. चारशे ते पाचशे रुपये किमान एका गाडीवर एका क्विंटलवर कापत आहे. तर या पद्धतीने शेतकऱ्याचा उद्रेक हा स्वाभाविक उद्रेक आहे. विदर्भातली एक नंबरची बाजार समिती ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, त्या दृष्टीने लोक इथं आकर्षित होत आहे आणि इथं आलं तर आज वेगळं चित्र त्यांना पाहायला भेटलं.
आणि दोन तासापासून कास्तकार रोडवर बसलेले आहे, त्यासाठी सचिव आणि बाकीचे जे व्यापारी ते येत काऊन नाही?
त्यामुळे हा शेतकऱ्याचा उद्रेक आहे. हो,
आणि का बरं जिनामध्ये इथं एक भाव लागल्यावर जिनामध्ये भाव का बरं कमी करतात ते?
नाही, ही जबाबदार पदाधिकारी, सचिव आणि ते कर्मचारी त्यांची जबाबदारी आहे. आम्ही त्यांना त्याच्याचसाठी विचारणा करताव, पण ते करत आहो, बसत आहो, पाहत आहो म्हणताय. ही कार्यकारी जे मंडळ असते ही जबाबदारी बाजार समितीचे जे कार्यकारी मंडळ आहे, सभापती, उपसभापती, सचिव यांची आहे.
हां,
त्यांनी सर्व शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव मिळवून द्यायला पाहिजे आणि जे कोणते व्यापारी अशी अडेल दट्टूपणा करत आहे ॲरोगंटली, त्यांचे तात्काळ लायसन रद्द करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे. आमची ज्यावेळेस दहा वर्षाची कारकीर्द होती त्यावेळेस आम्ही एक रुपया सेसही कायम ठेवला होता, तेच भावही कायम ठेवले. ज्या कोणत्या व्यापाऱ्यानं असं बाजार समिती विरोधात, शेतकरी विरोधात धोरण स्वीकारलं त्याचं लायसनही रद्द केलं होतं. यांनी का केलं? कोणाचीच कारवाई नाही करताय आजपर्यंत.
आणि तुम्ही पण संचालक आहे, इथे दोन घंट्यापासून कास्तकार बसलेले आहे, तर तुम्ही सचिव आणि व्यापाऱ्यासोबत बोलले नाहीत का? त्यांची प्रतिक्रिया काय?
बिलकुल बोलत आहो, आम्ही त्यांच्याशी बोलायला गेलो, ते त्यांचं सरळ म्हणणं आहे, एक तर आम्हाला कापूस आमच्या पद्धतीनं घेऊ द्या, नाहीतर आम्ही घेणार नाही.
म्हणजे त्याची सरासरी मनमानी आहे.
मनमानी आहे आणि त्या मनमानीच्या बाबतीत कारवाई करण्याची जबाबदारी ही सचिवाची आणि जबाबदार पदाधिकाऱ्याची आहे. अहो, सेस कमी केला यांनी, नवीन बॉडी आल्याबरोबर सेस कमी केला. दहा वर्षापासून आम्ही एकही रुपया कमी केला नाही, आल्याबरोबर पंच्याहत्तर पैसे सेस केला. असं असतानाही त्या शेतकऱ्याचा फायदा काहीच होत नाही, उलट व्यापाऱ्याचाच फायदा होत आहे.
होतो. तर आमच्या काही संचालक मंडळाने सांगितलं की बा आपले जे विरोधक आहे त्यांनी बा रास्ता रोको करून मार्केट बंद पाडलं आजचं.
तर मी ताबडतोब यवतमाळहून इथे आलो घाटंजी इथे आणि आपली बाजार समिती शेतकरीच्या हिताचीच आहे आणि कुठेही काही प्रॉब्लेम आढळला नाही. आता वापस हर्रास चालू पण झाला आहे, व्यापारी पण आहे, सगळेच आहे. विरोधकांचं जे म्हणणं होतं की हे भाव ते भाव, पण ते कुठंच काही तसं आढळलं नाही आणि सुरळीत व्यापार चालू पण आहे. शेतकरी खुश आहे आणि व्यापारी पण व्यापार बरोबर करत आहे.
कास्तकारांची एक मागणी आहे की इतर जिल्ह्यात म्हणजे सी सी आयची केंद्र चालू झालेले आहेत, घाटंजीत का नाही?
सी सी आयचं आज आपली साईन होऊन जाईल. सी सी आयची नोंदणी चालू झाली आहे मागच्या तीन दिवसाआधीपासून. त्यांचा आज जिनांसोबत ॲग्रीमेंट होऊन जाईल आणि उद्यापासून ना परवापासून सी सी आय पण घाटंजी सुरू होऊन जाईल.
हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी के केल्या जात आहेत, हा सुद्धा आरोप कास्तकाराकडून होतो.
हमी भावानी कमी तर असं तर आम्हाला आढळण्यात आलं नाही, पण जो या ओला पाण्यामुळे जो ओला कापूस होता ह्या दोन तीन दिवस ते झाला आहे, आता सुरळीत चालू आहे सगळं.
साहेब, हर्रासवर एक भाव, जिनामध्ये भाव कमी केला जाते.
नाही, हे हे आजचा यांचा मुद्दाच होता विरोधकांचा, पण तसं कुठेच काही झालं नाही आहे. आणि प्रत्येक जिनात आधी तर नव्हतं, पण आता आपण कर्मचारी ठेवले आहे, बोर्ड लावले आहे, कुठेही काही आपली एक समिती आहे, आपण सरळ त्याच्यात लिहिलं आहे का ज्यांनाही कोणाला तक्रार असेल त्यांनी आमच्या समितीजवळ तक्रार करा आणि त्याचं योग्य निवारण मिळेल.
आतापर्यंत जो भाव चालू होता तो आज कोणत्या भावात कापूस गेला?
आज वरतीच मंदी असल्यामुळे कापसाचा भाव सगळीचकडे, आपल्या इथे नाही, सगळीचकडे एकोणसत्तरवर आला आहे. तर आपला आता माल पाहून कोणता एकोणसत्तरवाला पण आहे, अडुसष्ट पन्नासवाला पण आहे, अडुसष्टवाला पण आहे, या हिशोबाने चालू आहे आता.
तुम्ही यवतमाळवरून
आणि या आणि या हा बोला बोला बोला.
तुम्ही यवतमाळवरून तीस मिनिटात घाटंजी पोहोचले आणि ह्या समस्येचं निवारण केलं आणि तोडगा काढला.
हां,
आणि सचिवाला दोन घंट्यापासून हे कास्तकार लोक सर्वे आणि इतकं पोलीस प्रशासना प्रशासनाला पण खूप त्रास झालेला आहे इथं.
बरोबर. नाही, ते पोलीस प्रशासनानं मदतच केली आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सचिव त्यावेळेस इथेच उपस्थित होते, पण ते माप पाहून सगळे पाहून व्यापारी निघून गेल्यामुळे सचिवांना प्रत्येक जिन्यात जाऊन प्रत्येक व्यापाऱ्याला वापस आणायला कन्व्हिन्स करून, तर म्हणजे मत परिवर्तन करून त्यांचं मन परिवर्तन करून त्यांना आणायला थोडा वेळ लागला, तर तेही आले. आणि आता स्वतः
आणि काही कास्तकाराच्या मागण्या अशा आहेत का अरेरावीची भाषा आहे व्यापाऱ्याची, त्यांना जरा तुम्ही समजून सांगू शकता?
हो, हे माझ्या पण कानावर ही कंप्लेंट आलेली आहे. तर मी आज संध्याकाळी जिनवाल्यांसोबत सगळ्यांसोबत बैठक घेणार आहे आणि याच्यावर व्यवस्थित ते मार्गदर्शन करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात आता एवढं याच्यात सगळ्यात लक्षात आलं आहे की कॉटन मार्केटमधला जे पराभव आहे ते आमच्या विरोधकांना जीवावर लागला आहे आणि त्याच्यामुळे जे झालेलं आहे.